अक्कलकोट आम्ही पूर्णपणे बंद करणार आहोत.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ सकल मराठा समाजाने मंगळवारी आयोजित केलेल्या बैठकीत तुफान राडा झाला. अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे प्रमुख जन्मंजयराजे भोसले यांचा अवमान केल्याचा आरोप करीत भोसले समर्थकांनी पंढरपूरच्या एका वकिलाला मारहाण केली. त्यानंतर झालेल्या बैठकीत प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ येत्या 18 जुलै रोजी संपूर्ण अक्कलकोट बंद पुकारण्याचा एकमताने निर्णय झाला. सकल मराठा समाजाने अक्कलकोटमध्ये आंदोलन उभारण्याचा निर्णय जाहीर केला असून यावर चर्चा करण्यासाठी शासकीय विश्रामगृहात मंगळवारी एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला जन्मंजय राजे भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. हा वाद झाल्यानंतर शहरातील पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक झाली. सकल मराठा समाजाचे माऊली पवार, राम गायकवाड, बाळासाहेब मोरे यांनी फोनवरून जन्मंजय राजे भोसले यांच्याशी संवाद साधला. त्यांची परवानगी घेऊन येत्या 18 जुलै रोजी अक्कलकोट बंद पुकारण्यात येत असल्याचा निर्णय माऊली पवार आणि दिलीप कोल्हे यांनी जाहीर केला आहे.
अक्कलकोट आम्ही पूर्णपणे बंद करणार आहोत आणि जोपर्यंत आरोपीला मोका लागणार नाही सगळ्या यातले एकूण एक आरोपी जोपर्यंत डिपार्टमेंट पकडणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही.
8 आरोपी घटनास्थळावरनं फरार झालेले आहेत. दोनच आरोपी केवळ ताब्यात आले. कसं नेमकं पळून गेले इतके मोठे सगळे गोंधळ प्रशासनामुळे?
पोलीस प्रशासनाचं कायद्याला संरक्षण करायला संविधानानं पोलीस न वागल्यामुळं हे सगळं घडलेलं आहे. फक्त 2 आरोपी सापडलेत. आमचं म्हणणं एवढं आहे, तिथं ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासनानं त्यांचं कर्तव्य बजावलं पाहिजे होतं ते बजावलेलं नाही. त्याचा गैरफायदा झाला. प्रचंड राजकीय दबाव पोलीस प्रशासनावर होता. पोलीस प्रशासन अजूनही आमचं म्हणणं आहे, हे कायद्याचं राज्य आहे का नाही, का गुंडांचं राज्य आहे, हे त्यांनी डिक्लेअर करावं. या सोलापूर जिल्ह्यातली कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित ठेवायची असेल तर सर्व आरोपी या प्रकरणातले अटक झालं पाहिजे आणि त्या सगळ्याला मोका लागला पाहिजे.